तृतीय आलेले, तृतीय मुलगा आलेला आर्य राजाराम राठोड, आर्य राजाराम राठोड. डॉक्टर रामेश्वर राधाकिशन शिंदे. आकाशामध्ये सर्व झुळत असलेला मेघराज काशीनाथ वराडे यांनी असलेल्या, आता त्या बी कमी जास्त नाही, 50% आरक्षण त्यांना सुद्धा मिळालेले आहे. अशा माझ्या तळतळत्या रक्ताच्या विद्यार्थी प्रथम तृतीय आलेली ऋतुजा अशोक मार्गे. सगळ्याची आवडती प्रीती, प्रीती परसराम गायकवाड. योगेश्वर नाव असलेले योगेश्वरी श्याम माने तिच्या नावाने जोरदार टाळ्या होऊन स्टेजवर यावं.
सगळे पोलीस भरती, आर्मी भरती, मला वाटतं पॅरामिलिटरी, सर्व जे आहे युनिफॉर्म सर्व्हिसेस, त्यामध्ये सिलेक्शन होण्यासाठी प्रयत्न करत आहात, बरोबर का? यस. आणि मला तर आज तुमचा उत्साह, जोश बघून असं वाटतं आहे तुम्ही सगळेच्या सगळे सिलेक्ट होणार आहात कोणत्या ना कोणत्या सर्व्हिसमध्ये. आता मी फार फार लांब लचक काही भाषण देणार नाही. मला माहिती आहे तुमचा दिवस फार सकाळी सुरू होतो, तुमचं वर्कआउट असतं, रनिंग असते आणि हे सगळं केल्यानंतरही तुम्ही आजची जालना जिल्हा पोलीस दल आणि विशेषतः अंबड पोलीस स्टेशनतर्फे जे आयोजित केलेली होती युनिटी रन, त्यासाठी तुम्ही त्याच उत्साहामध्ये तुम्ही हजर राहिलात, सर्वांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी तुमचे जे प्रशिक्षक आहेत, तुमचे गुरुजी आहेत आणि तुम्ही सर्वांचेच मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
आणि डिटेलमध्ये तुम्हाला करिअर गायडन्ससाठी मी तुमच्या अकॅडमीवर येईल. आता तो काही वेळ घेत नाही मी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आमच्या पोरांना खूप ताकद येईल, कारण तुमच्या शब्दातच एवढी ताकद आहे की याच्यातील तुम्हाला सांगतो, पवन अकॅडमीचे पोलीस तर होतीलच, कदाचित तुमच्या लेवलला बी येण्याची त्यांना शुभेच्छा तुमच्या हस्ते राहावं, तुमच्या लेवलला येतील अशी अपेक्षा वाटतो. काही नाही, सर्व जरी नाही आले तर 10 तरी पोलीस आमचे DYSP झाले पाहिजे. तर याच्यानंतर जे काही आपल्या अंबड शहराचे.